नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. संपूर्ण महाराष्ट्रात उद्या मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी. हवामान विभागाचा महत्त्वाचा इशारा. सध्या सर्वत्र पावसाने हजेरी लावली असून उद्या रविवारी म्हणजेच 25 मे रोजी हवामान खात्यानं अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे संपूर्ण राज्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील हवामान विभागानं केलं आहे. हवामान खात्याने 25 मे ते 28 मे दरम्यान राज्यातील अनेक भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे येत्या 25 मे रोजी म्हणजेच रविवारी राज्यभरात रेड अलर्ट जारी केला आहे. राज्यात येत्या काही दिवसात अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्र काल शुक्रवारी तीव्र स्वरूपात परावर्तित झाला असून यामुळे पुढील 24 तासात उत्तरेकडे तो सरकणार आहे. दक्षिण कोकण आणि गोवा किनारपट्टीचे हवामान अस्थिर झाल्यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. पालघर, ठाणे आणि मुंबईत हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. तर पुणे, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार तसेच सांगली, सोलापूरमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रात अनेक भागात ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला असून मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, नांदेड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील केले आहे. विजांच्या कडकडाटासह झाडाखाली, उंच इमारतीखाली किंवा विद्युत खांबापासून दूर राहण्याचा इशारा दिला आहे. मासेमारांना पुढील काही दिवस समुद्रात न जाण्याचा इशारा दिला असून गरज असल्यास नागरिकांनी बाहेर पडावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.